लोणी टाकळी या गावामध्ये दरवर्षीप्रमाणे यावर्षीही श्री संत सखाराम महाराज पुण्यतिथी महोत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे. दिनांक 17 नोव्हेंबर 2022 ते 24 नोव्हेंबर 2022 पर्यंत पुण्यतिथी महोत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे. या महोत्सवामध्ये दररोज सकाळी 5 ते 6 काकड आरती, 7 ते 8 सखाराम महाराज यांचे गुरुचरित्र प्रवचन, सकाळी 9 ते 11 व दुपारी 3 ते 5 भागवत प्रवचन, हरिभक्त पारायण वासुदेव महाराज ठोंबरे कुर्हा यांच्या मधुर वाणीमधून होत असते. सायंकाळी 6 ते 7 हरिपाठ व रात्री 9 ते 11 पर्यंत भजन आयोजित करण्यात आले आहे. संस्थाच्या वतीने दिनांक 24 नोव्हेंबर 2022ला गुरुवारला महाप्रसाद व भव्य अशा यात्रेचे आयोजन करण्यात आले आहे. यात्रेमध्ये पंचक्रोशीतील सर्व गावातील भाविक भक्त श्री संत सखाराम महाराज यांच्या दर्शनासाठी येत असतात व मोठ्या प्रमाणात गर्दी होत असते. श्री संत सखाराम महाराज संस्थान हे लोणी टाकळीपासून 2 किलोमीटर अंतरावर वसलेले आहे, अशी माहिती संस्थानचे अध्यक्ष सुनील तिजरे, सचिव विलास कुरळकर, सदस्य सचिन गायगोले यांनी दिली. Vidarbha news bureau, Amravati.
मी विलास. दरवर्षीच आम्ही पुण्यतिथी चांगल्या उत्साहात साजरी करतो. पुण्यतिथीच्या कार्यक्रमाला फार मोठ्या प्रमाणात यात्रा, बाहेरगावचे लोक, कारण हे देवस्थान एक म्हणजे कोण्याच गावाला टच नाही आहे.
कारण हे कशासाठी केले? त्यांचा भाऊ या गावाकडे या
इथून 2 किलोमीटर अंतरावर अळगाव आहे, बेलोरा आहे, लोणी इथून 3 किलोमीटर अंतरावर आहे.
मग तो सखाराम महाराज तिथे वेळ लागला असं करत असते.
म्हणजे सऱ्या गावाची सीमा या गावात या मंदिराला भेटते.
आता कोणा माणूस आहे तिथे जंगलात
म्हणून हे देवस्थान नुसतं लोणीपुरतं मर्यादित नसून या पूर्ण परिसरात या मंदिराची ख्याती आहे.
पैसे नाही ते सोडून देतात.
संस्थान बरेच दिवसापासून आहे, पण आता आधीपेक्षा थोडीशी उन्नती आता लोकांचं सहकार्य आम्हाला मिळत आहे.
सोप्या भाषेमध्ये सर्वसामान्य माणसाचे विचारच आहे.
आमच्यासोबत तरुण मंडळी आता जुळलेली आहे.
मग तेव्हा यांना सांगितलं की हा जो आला होता तो दुसऱ्या गावात गणपतीच्या मठात
आमच्या अध्यक्ष आहेत संजय भाऊ, सुनील भाऊ तिजारे यांचंही आम्हाला म्हणजे हाताला हात असतो, खांद्याला खांदा ते आमच्यासोबत असतात.
कोणीतरी सांगितलं की या मठात
आणि नवीन पिढीमध्ये आमच्यासोबत सचिनजी गायगोले हे सदस्य म्हणून आमच्यासोबत कार्यरत आहे.
या मठात येण्यासाठी सखाराम महाराजांना सांगितलं की आपल्या गावात
त्यांचं बी चांगलं योगदान या संस्थांना भेटते.
सखाराम महाराजांना
आणि बरेच जणांचा आता हे चिंचोळकर महाराज आहे, ते नेहमी आम्हाला या संस्थांप्रती म्हणजे जे आदरभाव आहे, जसा कार्यक्रम आला आमच्यापेक्षा त्यांना काळजी असते हा कार्यक्रम कसा साजरा व्हावा.
बंद की तो आता आपल्या गावात या आपल्याही गावात गणपतीच्या मंदिरात तिथं ते चालू आहे ते चालू ठेव. तिथं तू वास्तव्य.
संत सखाराम महाराज पुण्यतिथी महोत्सव वर्ष 93 वर्षे आपण आज साजरा करत आहे. लोणी टाकळी गावापासून अवघ्या 2 किलोमीटर अंतरावर श्री संत सखाराम महाराज संस्थान लोणी टाकळी स्थापित आहे. सखाराम महाराजांचे इथे भव्य दिव्य असे मंदिर आहे.
ते बहुत कठोर.
सखाराम महाराज संस्थानच्या मंदिराला लागून पंचक्रोशीतील आणखी 8 ते 10 गावं आहेत.
परंतु काय झालं, हा वेडासारखा राहत असे गावात
आपण दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा सखाराम महाराज संस्थान पुण्यतिथी महोत्सव साजरा करत आहोत.
कोणीतरी वेडा कोणी कुठेही जाय मीही जातो सखाराम महाराजाच्या कुठेही गावात राहत मी जातो एकदा एकदा राहत कोणी वरून पैसे घेऊन जातात.
आणि या पुण्यतिथी महोत्सवाचा जो आपला समारोप असते तो असते यात्रेच्या स्वरूपात. या निसर्गरम्य वातावरणामध्ये, कारण की संस्थान जे आहे इतकं सुंदर निसर्गरम्य वातावरणामध्ये स्थापित आहे.
त्या मठावर महाराजांनी बाबा
इथे येणारा प्रत्येक भाविक भक्त हा इथं निसर्गरम्य वातावरण पाहून रमून जातो.
आणि नाही ऐकलं बाबा, नाही ऐकलं बाबा.
म्हणून सर्वांना भाविक भक्तांना आव्हान आहे की या संस्थांमध्ये येऊन एकदा आपण दर्शन घ्यावे.